एखादं काम करतो पण ते पूर्ण होत नाही किंवा होता होता राहून जातं. एखाद्या कामामध्ये खूप अडचणी येतात, अगदी शेवटपर्यंत वाटतं की हे काम होणार आहे, पण ऐन वेळेला काहीतरी प्रॉब्लेम होतो आणि ते काम पूर्ण होत नाही. मंडळी, तुमच्यासोबत जर असं घडत असेल तर उद्या आली आहे कार्तिकी पौर्णिमा. कार्तिकी पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. कार्तिकी पौर्णिमा भगवान विष्णू यासोबत माता लक्ष्मीला समर्पित आहेत. आहो मंडळी, तुम्हाला अतिशय साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. काय करायचा, चला तर जाणून घेऊ. उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. स्नान करताना तुम्हाला एक चमचाभर जी हळद आहे ती आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. थोडंसं आपल्याला गंगाजल घ्यायचं आहे आणि एक अगदी कापराचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्यासोबत एक वेलची आणि एक लवंग घ्यायची आहे. ते सर्व पाण्यात टाकायचं आहे आणि त्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तुमचं झोपलेलं जे नशीब असेल किंवा भाग्य असेल ते उजाडणार आहे. तुमचं एखादं काम असेल ते काम पूर्ण होत नसेल, एखाद्या कामाला अडचण येत असेल तर ते सुद्धा 100% पूर्ण होणार आहे. अतिशय साधा, अतिशय प्रभावी उपाय आहे, निश्चित करावा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.